हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 2 मार्च 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर कृती अयन उत्तर, ऋतु वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. रात्री 9 वाजून 3 मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 59 मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 39 मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, शुभ योग आहे आजचा. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, तैतिल करण आहे आजचे. सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनंतर करस करणाला सुरुवात होईल, तर रात्री 9 वाजून 3 मिनिटांनंतर वणिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 58 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. क्षमा करा मित्रांनो. संकल्प सोडण्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावदे षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधिनाम संवत्सर उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे भानुवासर उत्तरा भाद्रपद नक्षत्रे शुभयोगे तैतिल करणयुक्तायां तृतीया शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नोऽहं मे कडप्पा मम पात्र दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:59 पर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 7, 12, 15, 16, 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 3, 7, 9, 10 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 2, 9, 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 2, 7, 9, 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 2, 6, 9, 10, 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 9 आणि 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 2, 3, 6, 7, 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 7, 10, 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 6 आणि 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 6, 7, 9, 10 आणि 26. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त यातून निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून जेणेकरून मित्रांनो आपल्या मताने आपण जो मुहूर्त काढलेला आहे तो मुळात मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देवकाळात करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. मग घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करायचे असेल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते आपण जाणून घ्या. कारण संबंधित प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर पुढच्या दिवसापासून रोज अभिषेकयुक्त पूजा अर्चा व्हायला हवी. ती जर होत नसेल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीला देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते. आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्र, दिनविशेष तृतीय श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्निपूर्तीवर हजर नाही, त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत बलशाली असतो मित्रांनो, त्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो. तेव्हा अति महत्वाची किंवा महत्वाचे जे काम असेल तर या वेळेमध्ये आपण करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र आजपासून वक्री होत आहे. या शुक्रासाठी फळ जसा तो आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे असणार आहे, शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. मित्रांनो, नक्की जाणून घेण्यासाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन माहिती करून घेऊ शकता. मित्र, मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये सध्या शनी अस्तंगत झालेला आहे 27 फेब्रुवारीपासून, अर्थात दुर्बल झालेला आहे सूर्याच्या तेजामुळे. तेव्हा याचे फळ मिळणे मुश्किल असते मित्रांनो, कारण हा बलहीन झालेला आहे. त्यामुळे सर्वांसाठी फळ हे जवळजवळ नसणारच आहे मित्रांनो. मग तो शुभ असो, अशुभ असो किंवा मिश्र स्वरूपाचा असो. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.